पवित्र पोर्टलच्या माध्यमातून Kolhapur जिल्हा परिषदेत 579 उमेदवारांची निवड शिक्षक म्हणून झाली आहे. त्यापैकी 563 जणांच्या कागदपत्रांची 2 महिन्यांपूर्वी पडताळणी झाली, पण त्यांना अजून नियुक्ती मिळालेली नाही. त्यांच्या निषेधार्थ भावी शिक्षकांनी Kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडला. दरम्यान नियुक्ती संदर्भातील वेळापत्रक जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर लवकरच उपलब्ध केलं जाईल असं आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलं.
फेब्रुवारी 2023मध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्यात आली होती. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 11,000 शिक्षकांची निवड यादी फेब्रुवारी 2024मध्ये जाहीर करण्यात आली. त्यातून Kolhapur जिल्हा परिषदेत 579 उमेदवारांची निवड झाली. त्यापैकी 563 उमेदवारांची कागदपत्र पडताळणी झाली आहे. कागदपत्र पडताळणी होऊन 2 महिन्याचा काळ उलटला, पण या भावी शिक्षकांना अजून नियुक्ती मिळालेली नाही. आचारसंहितेमुळे नियुक्ती प्रक्रिया रखडल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. आंतरजिल्हा बदलीच्या शिक्षकांची समुपदेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. मग Kolhapur जिल्हा परिषद पाठीमागं का, असा सवाल उमेदवारांनी केलाय. Kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर त्यांनी ठिय्या मांडला. नवीन शैक्षणिक सत्र पुढील महिन्यात सुरू होतंय, पण शिक्षक नियुक्ती संदर्भात हालचाली दिसत नाहीत. अजून वेळापत्रक जाहीर केलेलं नाही. त्यामुळे भावी शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी उमेदवारांची भेट घेतली. शिक्षक नियुक्तीसाठी समुपदेशन प्रक्रियेचं वेळापत्रक लवकरच जाहीर केलं जाईल, असं आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिलंय.